फक्त काय बोलावं की फक्त एक गाणं म्हणायचं आहे मला. शॉर्टकट शॉर्टकट बोलतोय, शॉर्टकट बोलणार, जास्त जास्त नाही बोलणार. ठीक आहे. मी एवढंच सांगेन की सरांचं लाडकं गाणं कुठचं होतं माहिती? सगळ्यांना माहिती असेल का? सांगा, बोला. सर जरा टकराए वा दिल डूबा जाए, आजा प्यारे प्यास हमारे, काहे घबराए काहे घबराए. Love you sir.
नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं अर्थातच मी गणेश साखरे. रमाकांत आचरेकर यांचं जे स्मृतिस्थळ बनवलं शिवाजी पार्कवर, त्यामध्ये रमाकांत आचरेकर सरांचे जे शिष्य होते ते सर्व तिथे आलेले होते. पण जेव्हा रमाकांत आचरेकरचे सर्वोत्कृष्ट शिष्य ज्यांचं नाव घेतले जाते तेव्हा प्रामुख्याने समोर नाव येते ते भारतरत्न sachintendulkar आणि vinodKamble. त्यांचे अनेक शिष्य आहेत, म्हणजे प्रतिभा होती या दोघांमध्ये होती आणि सचिनपेक्षाही बॅटिंगमध्ये सरस हा vinodKamble होता. आज विनोद कांबळेची जी परिस्थिती आहे, या अगोदर त्यांचे काही दारू पिण्याचे किंवा मारझोड करण्याचे, हॉटेलमधला धिंगाणा करण्याचे काही सोशल मीडियावर फोटो पाहिले होते, व्हिडिओ पाहिले होते. पण प्रत्यक्षात आज जेव्हा vinodKamble तिथे आल्यानंतर त्याचं वर्तणूक पाहिलं, त्याची तब्येत कशी काय खालावली हे पाहिलं, बहुतेक त्याच्या डोक्यात काहीतरी परिणाम झाल्याचा त्या व्हिडिओवरून तरी आज भास होतोय. सचिनवर त्यांनी जे आरोप केलेले होते, एवढे आरोप केल्यावरही sachintendulkar राज ठाकरेला सोडून त्याच्याजवळ जातो आणि vinodKamble त्याचा हात घट्ट पकडून ठेवतो आणि विनोद कांबळेला तिथं एक बाजूला माणूस बसला असते आणि तो त्याला सजेस्ट करतो की हात सोडून द्या, किंवा जेव्हा विनोद कांबळेला आचरेकर सरांवर बोलायला सांगितलं तेव्हा vinodKamble आचरेकर सरांचं जे गाणं होतं स्पेशल आवडीचं ते म्हणायला लागतात. हे सर्व जेव्हा आपण पाहत होतो तेव्हा विनोद कांबळेच्या डोक्यावर काहीतरी परिणाम झालेला आहे असं प्रामुख्याने वाटत होतं.
भर उमेदीच्या काळात vinodKamble यांनी जर स्वतःला सावरलं असतं आणि अनेक प्रकारचे त्यांनी जे नाटकं केले नसते, तर आज vinodKamble हा sachintendulkarच्या लाईनमध्ये किंवा लेव्हलमध्ये असता. पण जो भर उमेदीचा काळ असते, त्या भर उमेदीच्या काळात मस्तावलपणा आणून मी म्हणजे सर्वोत्कृष्ट, मी म्हणजे सर्व काही अशा भ्रमात जे लोक वागतात आणि जेव्हा त्यांच्यावर परिस्थिती येते आणि अशा परिस्थितीत मग ते यांनी मला साथ दिली नाही, त्यांनी मला साथ दिली नाही, तो माझ्या दूरचा, तो मला जवळचा, अशा भ्रमक प्रयत्नात ते वागतात. मग ते सेलिब्रिटी कोणते असो, असे कित्येक लोक आहेत की ज्यांनी उमेदीच्या काळामध्ये दुनिया म्हणजे माझ्यासमोर काहीच नाही, मी म्हणजे सर्वोत्कृष्ट, मी म्हणजे सर्व काही अशा भूमिका वापरून त्यांनी स्वतःच्या जीवनाचा सत्यानाश करून घेतलाय. आणि त्यापैकी vinodKamble हा सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू आज देशोधडीला लागला की ज्याची खाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. पण हीच जर उमेदीच्या काळामध्ये त्यांनी जर व्यवस्थित स्वतःला सांभाळलं असतंय, जास्तीचे नाटकं केले नसते, तर आज vinodKamble या उत्कृष्ट भारतातल्या बॅट्समनवर ही परिस्थिती आली नसती. sachintendulkar आणि vinodKamble हे वर्गमित्र, पण ते व्हिडिओ पाहिल्यानंतर दोघांची तुलनात्मक दृष्ट्या जेव्हा विचार केला जातो तेव्हा vinodKamble आज जमीनवर आहे आणि sachintendulkar आज याची जगात ख्याती आहे. vinodKamble खरंच तू तुझी वर्तणूक जर बरोबर ठेवली असती तर तुझ्यावर ही परिस्थिती आली नसती. म्हणून जे उभरते खेळाडू आहेत यांनी ह्या चुका करायला पाहिजे नाहीत. तसाच एक पृथ्वी शॉ आहे, उमेदीच्या काळात फिटनेसवर लक्ष दिलं नाही. आज एक सर्वोत्कृष्ट बॅट्समन हा IPL मध्ये सुद्धा त्याला पंचित पडून आली. असे खूप लोक आहेत की काही नशेच्या बाबतीत आहारी गेल्यामुळे स्वतःचं जीवन बर्बाद करून बसले, कोणी प्रेमिकाच्या आहारी जाऊन स्वतःचं जीवन बर्बाद करून बसले. पण आपला विकेटकीपर कार्तिक याचं एक ज्वलंत उदाहरण आहे की स्वतःची बायको मित्राने पळवल्यास सुद्धा त्याने धीर सोडला नाही आणि कित्येक वर्ष खेळत राहिले. अशी काही क्रिकेटपटू आहेत आणि एक कांबळी आहे. खरंच vinodKamble, तू जर स्वतःला सावरलं असतं तर आज तुझ्यावर जी परिस्थिती आहे आणि उभं जग तुझ्याबद्दल हळहळतं, ही पाळी क्रिकेटपटूवर यावी ही एक दुःखद घटना आहे. आज त्याची भीक मागण्याची पाळी आली. कामासाठी तो दरदर भटकतोय, पण विशेष म्हणजे तो कामाच्या लायकीचा आहे का हे सुद्धा पाहावं लागेल. धन्यवाद. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.